देवळा तालुक्यातील पूर्व भागात प्रचारादरम्यान काही गावात कही खुशी कही गम असे वातावरण दिसले. विकसित भारताच्या उभारणीमध्ये आपला हातभार लावा व मला पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून द्या अशी विनंती डॉक्टर भारती पवार यांनी केली. देवळा तालुक्यातील चिंचवे, तिसगाव, उमराणे, दहिवड या गावी भेट देऊन ग्रामस्थांच्या सोबत संवाद साधला. देशात भावी पिढीचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधानपदी विराजमान करायचे आहे. त्यासाठी विक्रमी बहुमताने कमळ या चिन्हावर बटण दाबून भाजपाला मतदान करा असे आवाहन यावेळी केले. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर, केदा नाना आहेर, शंकरराव वाघ, सुनील पाटील, डॉक्टर आत्माराम कुंभारे, दादा जाधव, योगेश आबा आहेर, चंदू दादा देवरे, सोनालीताई राजे, भूषण कासलीवाल, देवा वाघ, जितू अण्णा आहेर, राजू देवरे, जगदीश पवार, अतुल पवार, यशवंत शिरसाट, किशोर आहेर, कैलास पवार, राहुल केदारे, विश्वास पवार, वैभव पवार, बाबा पवार, सचिन शेवाळे, किशोर चव्हाण, नानू आहेर सह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.